ना सॉसबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. एव्हानली तुम्ही गरमागरम असे सुद्धा. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी किचनमध्ये छान अशी आहे ना नाश्त्याची रेसिपी बनवणार आहे. तांदळापासून पकोडे बनवणार आहे. तर मी रेसिपी आहे ना कशी बनवते चला तर बघूया आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण बघू. तांदळाचे पकोडे बनवण्यासाठी इथे मी आहेत ना तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 2-3 तासासाठी भिजत ठेवलेले आहेत. तर आता मी हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे आहे ना बटाटा घेतलेला आहे उकडलेला, तर आता तो पण मी किसून घेणार आहे. आता मी इथे आहेत ना हे बटाटे सोलून घेतलेले आहेत, तर त्यांना किसून घेणार आहे. त्या पण आहेत ना हे बटाटे पण किसून घेतलेले आहेत, किसून झालेले आहे बटाटा. आता जे आपण मिक्सरला तांदळाची पेस्ट करून घेतलेली ती याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. जिरं अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. बारीक चिरून घेतलेली मिरची ॲड करायची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथे छानपैकी आहे ना आपण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. इथे आहे ना गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे तापण्यासाठी. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये पकोडे तळून घेऊया. इथे आपल्या ना तेल तापलेलं आहे, या तेलामध्ये ना आता पकोडे सोडणार आहे. असे मीडियम साईजचे करायचे, जास्त मोठे पण नाही करायचे आणि छोटे पण नाही करायचे. पकोडे आहेत ना एका साईडने असे बघा हे झालेले आहेत, छान असे आहेत ना तेलामध्ये तळून घेऊया. बघा इथे मी आहे ना गॅस पण मोठा केलेला आहे, म्हणजे हाय फ्लेमवर शेकून घ्यायचे. हे बघा एका साईडने आहेत ना हे होतच आलेले आहे, तर आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण आहे ना शेकून घेऊया.
हे बघा, एका साईडने आहेत ना त्याचा कलर चेंज होत आला ना. आपण छान असे आहेत ना ते तळून घेऊया. बघा, हे पकोडे आहेत ना आपले होतच आलेले आहेत. आता मी आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे ना. सॉसबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. एव्हानली तुम्ही गरमागरम असेसुद्धा खाऊ शकता. तर मी तसेच दुसरे पण सगळे तळून घेणार आहे. तांदळाचे पकोडे खोबऱ्याच्या चटणीबरोबर नाश्त्यासाठी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने करून बघा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.